नमस्कार. चला ऐकुया. आजच्या ह्या लेखाचे लेखक आहेत ॲडव्होकेट संतोष गुरव आणि हिंदुबोधच्या ऑक्टोबरच्या अंकामध्ये हा लेख प्रकाशित झालेला आहे. सामाजिक समरसता आणि हिंदू संघटन. खरं तर देश स्वतंत्र होऊन आज 80व्या वर्षात पदार्पण करत आहे, पण सामाजिक समरसतेसारखा विषय आजही तितकाच ज्वलंत आहे. म्हणूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपल्या शताब्दी वर्षात जे महत्त्वाचे पंचपरिवर्तनाचे मुद्दे घेतले आहेत त्यातील एक मुद्दा म्हणजे सामाजिक समरसता, ज्याचे अभिसरण पूर्ण देशभर होण्याची गरज आहे. आणि म्हणून पुढील वर्ष दीड वर्षात संघ हा विषय समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. समरसता म्हणजे समाजामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद न ठेवता सर्व लोकांनी एकत्र, समान आणि प्रेमाने राहणे. ही फक्त समानता नाही तर त्याहून अधिक आहे. समानता ही कायद्याची किंवा नियमांची गोष्ट असते, तर समरसता ही भावनिक एकात्मता आणि सलोख्याची भावना आहे. सोप्या भाषेत सांगायचे तर समरसता म्हणजे समाजातील सर्व घटकांनी, मग ते कोणत्याही जातीचे, पंथाचे वा आर्थिक स्तराचे असोत, एकमेकांना समानतेने आणि आदराने वागवणे, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणे, कोणी लहान अथवा मोठा नाही असा भाव ठेवणे, सर्वांना मान देणे, समाजातील दुर्बल आणि वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणे, मदत करणे. समरसतेचा विचार अनेक भारतीय संतांनी, संघटनांनी तसेच महापुरुष आणि समाजसुधारकांनी मांडला आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या योगदानाला विशेष महत्त्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीभेद आणि विषमतेविरुद्ध जो लढा दिला त्याचा मुख्य उद्देश समाजात समरसता निर्माण करणे हाच होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्वांना कायदेशीर समानता दिली, अस्पृश्यता नष्ट केली आणि कोणत्याही व्यक्तीला जात, धर्म अथवा लिंगाच्या आधारावर भेदभाव करता येणार नाही याची संविधानात तरतूद केली. काळाराम मंदिर प्रवेशाचे आंदोलन करून समाजातील सर्व घटकांना मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी संघर्ष केला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र देऊन त्यांनी मागासलेल्या आणि वंचितांना समान न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी समरसतेच्या कार्याला सामाजिक क्रांतीची जोड दिली. शिक्षणाचे कार्य करताना त्यांनी पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या सहयोगाने मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. शिक्षण हे सामाजिक भेदभावावर मात करण्याचे सर्वात मोठे साधन आहे हे त्यांनी ओळखले होते. सत्यशोधक समाज संघटनेच्या माध्यमातून त्यांनी जातीभेदावर प्रहार केला होता. त्यांनी समानता आणि मानवाचे अधिकार या मूल्यांवर आधारित समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शेतकरी आणि कामगारांसाठी कार्य केले. त्यांच्या आर्थिक शोषणाविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्या हक्कासाठी प्रदीर्घ लढा दिला, ज्यामुळे समाजातील विविध घटकांमध्ये एकोपा निर्माण झाला. छत्रपती शाहू महाराजांचे तर या बाबतीतले कार्य उल्लेखनीय आहे. त्यांनी खऱ्या अर्थाने आरक्षणाची सुरुवात केली. शासकीय नोकऱ्यांमध्ये वंचित आणि मागासलेल्या समाजाला आरक्षण लागू केले. त्यामुळे मागासलेल्या वर्गाला प्रगतीची संधी मिळाली आणि अशा समाजाचा सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी प्रयत्न केले. राज्यातील मुलामुलींसाठी शाळा सुरू केल्या आणि शिक्षणाची गंगा सर्व दूर पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. संघटनेच्या माध्यमातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे या बाबतीत फार मोठे योगदान आहे. मुळातच संघाच्या स्थापनेसाठीचा मूळ विचार किंवा परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार यांचे अनेक वर्षांचे यावरील चिंतन याचा मूळ गाभाच हा होता की आज ना उद्या आपल्याला स्वातंत्र्य मिळेल किंवा ते ब्रिटिशांना द्यावेच लागेल, पण आपण ते घेण्यासाठी आणि ते चिरंतन टिकवण्यासाठी सक्षम आहोत का? भौगोलिक किंवा भौतिक गोष्टींचा हा विचार नव्हता, तर मुळापासून हिंदू समाज हा संघटित नाही, भेदभाव आणि जातीभेदाने पोखरलेला असल्यामुळे एक इंग्रज जाईल पण दुसरा इंग्रज येऊन आपल्यावर अधिकार गाजवणार नाही, हे कशावरून? हा मुख्य विचार होता. जोपर्यंत हिंदू समाज संघटित, जातीपातीच्या पलीकडे जाऊन विचार करणारा, भेदभाव आणि जातीभेदाला गाडून टाकणारा हिंदू समाज निर्माण होत नाही, तोपर्यंत स्वातंत्र्याला खरा अर्थ नाही. म्हणूनच परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. पुढे संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय श्री गुरुजींनी तर सामाजिक समरसतेसाठी अनेक चांगल्या गोष्टी संघ विचाराच्या कार्यात घडवून आणल्या.
अस्पृश्यतेची रूढी परंपरा श्री गुरुजींना अजिबात मान्य नव्हती. ती त्यांना अत्यंत व्यथित करणारी होती. ही वाईट प्रथा आपल्या समाजातून मुळापासून कशी हद्दपार होईल याची चिंता त्यांना सतत सतावत असे. अस्पृश्यतेचे त्यांनी तीन भागात वर्गीकरण केले होते. एक म्हणजे अस्पृश्यांना अस्पृश्य मानणारा सवर्ण समाज, दुसरा अस्पृश्यतेचा बळी ठरलेला आणि स्वतःला अस्पृश्य मानणारा अस्पृश्य समाज, आणि तिसरा या रूढीला धार्मिक मान्यता देणारा धर्माचार्यांचा वर्ग. श्री गुरुजींनी या तिन्ही आघाड्यांवर ऐतिहासिक कार्य करून समाजात समरसता आणण्याचा जोरदार प्रयत्न केला. यातील एक भाग म्हणजे श्री गुरुजींच्या प्रयत्नातून एक अभूतपूर्व ऐतिहासिक धर्मसंसद पार पडली. 1969मध्ये विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून श्री गुरुजींनी सर्व संप्रदायांचे धर्माचार्य, यात शैव, वीरशैव, मध्य, वैष्णव, जैन, बौद्ध इत्यादींना एकत्र आणून एकाच व्यासपीठावर आणले आणि सर्वांच्या संमतीने एक प्रस्ताव पारित करून संपूर्ण हिंदू समाजाला आवाहन केले गेले की त्यांनी श्रद्धेय सर्व धर्मगुरूंच्या निर्देशानुसार आपल्या सर्व धार्मिक आणि सामाजिक अनुष्ठानातून अस्पृश्यता हा रोग बाहेर काढून टाकावा. हिंदवः सोदराः सर्वे न हिंदुः पतितो भवेत अशी उद्घोषणा करून कोणीही हिंदू दलित नाही वा कोणीही हिंदू पतित नाही, आपण सर्वजण बंधू आहोत असे आवाहन हिंदू समाजाला करण्यात आले. त्यामध्ये पूज्य धर्माचार्यांचा ऐतिहासिक निर्देश असा होता, सर्व हिंदू समाजाला एका अविभाज्य एकात्मतेच्या सूत्रात गुंफून संघटित करण्यासाठी तसेच स्पृश्यास्पृश्यतेच्या भावनेने आणि प्रवृत्तीने प्रेरित विघटन रोखण्यासाठी जगातील हिंदूंनी आपल्या परस्परातील व्यवहारात एकात्मता तसेच समानतेची भावना आपल्या मनात रुजवली पाहिजे. श्री गुरुजींच्या मते या प्रस्तावाचा स्वीकार हिंदू समाजाच्या इतिहासात एक क्रांतिकारक पाऊल मानले जाईल आणि एका विकृत परंपरेवर खऱ्या धर्मभावनेचा आणि एकात्मतेच्या विजयाचा हा सुवर्णक्षण ठरेल. पुणे येथील वसंत व्याख्यानमालेत दिनांक 16 मे 1974 रोजी संघाचे तृतीय सरसंघचालक पूजनीय श्री बाळासाहेब देवरस यांनी सामाजिक समता आणि हिंदू संघटन या विषयावर भाषण दिले.
या भाषणात त्यांनी अनेक सामाजिक प्रश्नांबाबत संघाची भूमिका स्पष्ट केली. अस्पृश्यता, वर्णव्यवस्था, आरक्षण, आंतरजातीय विवाह इत्यादी बाबतीत अत्यंत स्पष्ट भूमिका या भाषणात मांडण्यात आली. त्याचबरोबर धर्माचार्यांनी जुन्या धर्मग्रंथातील काल सापेक्ष आणि कालबाह्य मुद्दे ठरविले पाहिजेत आणि समाजात जाऊन त्यांची पुनर्मांडणी केली पाहिजे अशीही अपेक्षा व्यक्त करण्यात आली. बाळासाहेबांनी अस्पृश्यतेवर बोलताना अब्राहम लिंकनच्या एका वाक्याचा संदर्भ देत असे म्हटले की जगात जर अस्पृश्यता वाईट नसेल तर दुसरी कोणतीही गोष्ट वाईट नाही. पूजनीय बाळासाहेब देवरसांचे हे भाषण म्हणजे संघाची खरी भूमिका मांडणारे होते. वसंत व्याख्यानमालेतील या भाषणानंतर सामाजिक विषयांबद्दलची विचार प्रक्रिया सुरू झाली आणि त्यानंतर समरसता विषयासाठी या विचार प्रक्रियेतून चिंतनानंतर अशा सामाजिक प्रश्नांबाबत स्पष्ट भूमिका मांडण्यासाठी आणि तसेच समाज प्रबोधन करण्यासाठी दिनांक 14 एप्रिल 1983 रोजी वर्षप्रतिपदेच्या मुहूर्तावर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर हेडगेवार यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक समरसता मंचची स्थापना करण्यात आली. पुढे गेली 45 वर्षे समरसता मंचच्या माध्यमातून व सध्या समरसता आणि सद्भाव गतिविधींच्या माध्यमातून समाजात अनेक कार्यक्रम, उपक्रम व अभियानातून मोठ्या प्रमाणात या विषयाचे अभिसरण करून तळागाळापर्यंत हा विषय पोचवायचा आणि समाजमन घडवायचं याचा प्रयत्न केला जात आहे. आणि अशा अवघड विषयात सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांना हिंदू समाज अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत आहे. या लेखाचे लेखक होते ॲडव्होकेट संतोष गुरव आणि हिंदुबोधच्या ऑक्टोबरच्या अंकामध्ये हा लेख प्रकाशित झालेला आहे. धन्यवाद.